खरं आहे, उद्धवजींनी काय म्हटलं? मराठी करता म, त्यांचा मराठी करता म नाही आहे, महानगरपालिकेचा म आहे. आता महाराष्ट्र वगैरे विसरून गेलं पाहिजे उद्धवजींनी. या राज्यामध्ये पुढचे पंधरा वर्ष, महाराष्ट्रामध्ये पुढचे पंधरा वर्ष महायुतीचं सरकार राहणार. आमचे देवेंद्रजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमची महायुती तेरा पक्षाची ही सत्तेमध्ये राहणार. कारण जनतेला गावाचा रस्ता पाहिजे आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे आहे, लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी अनुदान पाहिजे आहे, शेतकऱ्याला वीज बिल मोफत पाहिजे आहे. देवेंद्र फडणवीसजींनी शहराचा, गावाचा विकास करण्याचा संकल्प केला, हे लोकांना पाहिजे आहे. मराठवाड्यात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे, विदर्भात सिंचन प्रकल्प पाहिजे आहे. नुसत्या तोंडानं त्या ठिकाणी वाफा फेकून होणार नाही. आणि उद्धवजींनी नुसत्या तोंडाच्या वाफा फेकल्या अडीच वर्ष.